नमस्कार, मी लीना कांडेकर, A T V न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ahmednagar शहरामध्ये जागतिक महिला दिनानिमित्ताने आयोजित फेस ऑफ Ahmednagar या फॅशन शोला महिला व युवतींचा मोठा प्रतिसाद लाभला.
Ahmednagar शहरामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित फेस ऑफ Ahmednagar या फॅशन शोला महिला व युवतींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. महिलांचे व युवतींचे सौंदर्य, अदाकारी व कलागुण, बुद्धिमत्तेच्या कसोटीवर आधारलेल्या या मॉडेलिंग क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या महिला व युवतींना एक नवीन व्यासपीठ या निमित्ताने निर्माण करून देण्यात आले होते. तसेच सर्वसामान्य महिलांना मॉडेलिंग क्षेत्राचा अनुभव घेण्यासाठी श्री इव्हेंटचे संचालिका भाग्यश्री पाटील यांनी बंधन लॉन येथे फेस ऑफ Ahmednagar या फॅशन शोचे आयोजन केले होते. फेस ऑफ Ahmednagar या फॅशन शोमधील लिटिल ग्रुप, मिस ग्रुप तसेच खुल्या गटातील महिलांचा ग्रुपमधील विजेत्यांना पारितोषिक, ट्रॉफी, क्राऊन तसेच प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या फॅशन शोचे परीक्षण तन्वी खरोटे, श्रिया तोरणे, डॉक्टर मीना पोते, यश खिस्ती यांनी केले, तर सूत्रसंचालन आर जे आशुतोष यांनी केले. या स्पर्धेत लिटिलमध्ये स्मृती खोडके, गीता ग्रोवर, तनिषा मस्के यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला, तर मिसमध्ये राधिका मुंडलिक प्रथम, धनश्री कोठारी तृतीय, प्रियंका शिरसाट तृतीय आल्या. मिसेसमध्ये प्रथम क्रमांक वर्षा काले, द्वितीय क्रमांक गायत्री लोंढे, तर तृतीय क्रमांक प्रिया कुलकर्णी यांनी मिळवला, तर सोशल मीडिया क्वीन साक्षी गोल्डे या ठरल्या.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री पाटील. मी श्री इव्हेंटची ओनर आहे. इथे आज अ, जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही फॅशन शो आयोजित केला आहे. त्याचं ऑडिशन आम्ही चोवीस तारखेला हॉटेल ऑरसमध्ये घेतलं होतं. त्याच्यासाठी आम्हाला भर भरभ भरभरून प्रतिसाद मिळाला, महिलांचा, मुलींचा आणि लहान मुलींचा देखील. ह्याच्यात आम्ही आणि त्याच्यातनं आम्ही काही जणींना सिलेक्ट करून त्यांना ट्रेनिंग दिलं आहे. चार पाच दिवसाचं आमचं ट्रेनिंग होतं. त्यांना भरपूर काही सेशन्स दिलं आहे. त्याच्या न त्याच्या त्यातून जे आमचे कंटेस्टंट आहे, आज जे इथे परफॉर्म करता आहे, तर त्यांना आम्ही त्याच्यातनं विनर्स, तर आम्ही आमच्या शोमधनं कोणालाच खाली हात पाठवणार नाही आहे. आम्ही स माझ्या शोची खासियत अशी आहे की मी सगळ्यांना टायटल आणि क्राऊन हे देणार आहे. याही व्यतिरिक्त आपले तीन विनर्स असणार आहे प्रत्येक ग्रुपचे, लिटिल ग्रुप, मिस ग्रुप आणि Missus group. Little group, miss group, Missus group, winner, first runner-up, second runner-up, त्यांना आपण आपल्याकडनं ट्रॉफी, सॅशे, क्राऊन आणि सर्टिफिकेट देणार आहोत. आणि त्याही व्यतिरिक्त त्यां गिफ्ट स्पॉन्स गिफ्ट पार्टनर्स जे काही आपले आहेत ते भरभरून त्यांना गिफ्ट कुपन्स आणि व्हाउचर्स देणार आहे. धन्यवाद.
नाव मिसेस वर्षा अजित काळे. अ, मी इथं विनर आहे आणि माझं ऑडिशन झालं. फर्स्ट टाईम मी ऑडिशन दिली आणि माझं सिलेक्शन झालं आणि मी विनरही झाले. मी खूप खुश आहे. मी खरं तर श्री इव्हेंटची खूप आभारी आहे. त्यांनी मला फर्स्ट टाईम इथं ऑडिशनसाठी सिलेक्ट केलं आणि मला प्लॅटफॉर्म दिला. मी खूप दिवसापासून वेटिंगमध्येच होते ऑडि प्लॅटफॉर्मच्या. आणि सेकंडली माझी फ्रेंड कल्याणी, मी तिची पण खूप थँकफुल आहे. माझे husband who always supports me, माझी फॅमिली, तिने मला खूप सपोर्ट केलं. Thank you, thank you, thank you.
मेरा नाम अ, गीत है और मैं मेरे स्कूल का नाम विखे पाटिल है और मुझे यहाँ पर आके बहुत अच्छा लगा. Thank you.
Bureau report, A T V news, Ahmednagar.